Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. सालाबादाप्रमाणे याही वर्षी सगुणा बहुउद्देशीय संस्था व PD Gangurde social group यांच्या संयुक्त विद्यमानं भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शालिमार येथील पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यासाठी मातोश्री रामाबाई आंबेडकर मुलींचे वसतिगृह नाशिक येथील मुलींच्या उपस्थितीत तसंच बौद्धाचार्य महेश पगारे यांनी बुद्धवंदना घेऊन विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी पुष्पहार तसंच पुष्पगुच्छ वाहण्यात आले. याप्रसंगी श्री समर्थ बँकेचे चेअरमन श्रीपाद कुलकर्णी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात आपले विचार मांडून मार्गदर्शन केलं. तसंच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे दैनिक पुढारीचे सहसंपादक मिलिंद सजगुरे, नरेंद्र कुलकर्णी, आबासाहेब सोनजे, भालचंद्र जाधव, कुणाल गायकवाड, PD Kale, Shambhav Jadhav, प्राध्यापक उमेश पठारे सर, जयराम वाघ, अशोक जोशी, गजभाऊ गोडके, संजय मंडलिक, शशिकांत उपासनी, धनंजय चतुर, उल्हास भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी वसतिगृहाच्या सर्व विद्यार्थिनींना नाश्त्याचे बॉक्स वाटप करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष राजेश गांगुर्डे यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन PD काळे यांनी करून आभार सेक्रेटरी दीपक कटारे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमात संस्थेचे संचालक राजेश उपासनी, भालचंद्र जाधव, सुशील बर्वे, अरुण शहाकर, रतन शिंदे, लबीब मुल्ला, राजेश शेळके, नितीन काळे, सुधीर गायकवाड, दत्ता गांगुर्डे, नाना तेजाळे, आत्मज उपासनी, एजाज शेख, संदीप गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. News bureau, Daksh police news, Nashik.